सूचना आहे बरं का आपल्या सगळ्यांना. आपल्या संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला ते कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानोबाराया. संप्रदायाचा कळस किंवा कलशस्थानी जे आहेत ते जगद्गुरु तुकोबाराया आणि भगवान श्री पंढरीश पांडुरंगाचे लढीवाळ भक्त संत श्रेष्ठ नामदेवराया. ज्ञानोबारायाला या मृत्यू लोकामध्ये अवतार धारण करून, या पृथ्वी तलावर अवतार धारण करून 750 वर्ष पूर्ण झाले. किती झाले? 750 वर्ष, बरोबर. जगद्गुरु तुकोबारायांना सदेह वैकुंठाला जाऊन 375 वर्ष पूर्ण झाले आणि संत श्रेष्ठ नामदेवरायांना समाधिस्थ होऊन 675 वर्ष पूर्ण झाले. हा जो सुवर्ण योग आहे, या सुवर्ण योगाच्या निमित्तानं आपल्या मराठवाड्याच्या वतीनं म्हणायला हरकत नाही, लातूर जिल्ह्यामध्ये खंडापूर या ठिकाणी, MIDC Khandapur या ठिकाणी एक मोठा उत्सव साजरा होणार आहे. 22 फेब्रुवारी 2026 ते 2 मार्च 2026 या कालावधीमध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह तिथं होणार आहे. आणि एक विशेष महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ज्ञानोबारायांच्या चरण पादुका, श्री तुकोबारायांच्या चरण पादुका आणि श्री नामदेवरायांच्या चरण पादुका आळंदीमधून, देहूमधून आणि श्री क्षेत्र पंढरपूरमधून या तीन महान संतांच्या पादुका इतिहासामध्ये पहिल्यांदाच बरं का, या तिन्ही संतांच्या पादुका हेलिकॉप्टरच्या माध्यमातून लातूरला येणार आहेत विमानतळावर. पहिल्यांदा इतिहासामध्ये पहिल्यांदा असं होत आहे. आणि त्या विमानतळावरून खंडापूरपर्यंत या तिन्ही संतांच्या पादुका घेऊन येण्याकरता 11 लाख रुपयाचा चांदीचा रथ लातूरकरांनी तयार केलाय. 11 लाख रुपयाचा. आता महत्वाची गोष्ट मला का सांगायची आहे, हा उत्सव केवळ लातूरकरांचा नाही तर हा उत्सव संपूर्ण मराठवाड्याचा आहे. हे तिन्ही संत एकत्रित येणार आहेत. आपल्याला दर्शनाला आळंदीला, पंढरपूरला आणि देहूला जावं लागत होतं, पण आज प्रत्यक्ष हे तिन्ही संत चालून लातूर नगरीत येत आहेत, आपल्या जवळ आहे, आहे की नाही? त्याच्यामुळं सगळ्यांनी तिथं उपस्थित राहा. 22 फेब्रुवारी 2026 ते 2 मार्च 2026 या कालावधीमध्ये जास्तीत जास्त संख्येनं खंडापूर नगरीमध्ये तिथं सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि सेवा करण्याची ही संधी प्राप्त करून घ्यावी. आणि हा सुवर्ण योग आहे आपल्यासाठी बरं का बाबा. खूप मोठं नियोजन केलंय, खूप मोठं.
मराठवाड्यातील, लातूर जिल्ह्यातील, धाराशिव जिल्ह्यातील जेवढे कीर्तनकार असतील तेवढे कीर्तनकार या सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. जेवढे गावं मराठवाड्यामध्ये आहेत त्या सगळ्या गावातील वारकरी तिथे येणार आहेत. आणि छोटे कदम माऊली यांच्या नियोजनामध्ये हा सोहळा आहे बरं. त्यांच्या नियोजनानं, सगळ्यांच्या सहकार्यानं हा सोहळा पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी या. आणि एक छोटंसं सहकार्य, एवढे मोठे संत महात्मे जर आपल्या परिसरात येत असतील तर त्यांची सेवा करणं, येणाऱ्या वारकऱ्याची सेवा करणं हा आपला परमधर्म आहे. त्याच्याकरता सगळ्या मंडळाने एक असं नियोजन केलंय की प्रत्येक गावागावातून, प्रत्येक घराघरातून या संत महात्म्यांच्या सेवेकरता प्रत्येक घरातून 11 भाकरी, किती? 11 भाकरी आणि आमटीसाठी 500 रुपये, एक असा अल्पशुल्क, कमीत कमी 500. ज्याला जास्त द्यायचे असेल ज्ञानोबारायांसाठी, तुकोबारायांसाठी, नामदेवरायांसाठी त्यांनी खर्चाने देऊ शकतात. पण असा एक अल्प दर आहे. जशी सेवा घडेल तसं सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्या. दररोज 100 लोक तरी एका गावची तिथं आले पाहिजे आणि त्या सगळ्या वारकऱ्याची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे. एवढाच भाव मी सगळ्यांच्या चरणी व्यक्त करतो. सगळे याल, सेवा कराल अशी अपेक्षा मी पांडुरंगाच्या चरणी व्यक्त करतो, तुम्हा सर्वांच्या चरणी व्यक्त करतो आणि झालेली सेवा भगवान श्री पंढरीश पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम.